मंडळी, बऱ्याच लोकांना आपण पैसे उसने दिलेले असतात, उधार दिलेले असतात, परंतु ती लोक आपले उसने पैसे आपल्याला परत करत नाहीत, उधार दिलेले पैसे आपल्याला वापस देत नाहीत. आपण पैसे मागायचा प्रयत्न करतो पण ती व्यक्ती टाळायचा प्रयत्न करते. म्हणजे काय, गरज सरो वैद्य मरो. ज्या टायमाला आपल्याला गरज असते त्या टायमाला हे लोक आपल्याला पैसे देत नाहीत, परंतु आपण त्यांच्या अडचणीच्या काळात आपण त्यांना त्याला मदत केलेली असते, परंतु हे लोक विसरून जातात. मग आपल्याला ताण येतो की आपले पैसे कसे निघतील. तर मंडळी, तुम्ही जर कोणाला उसने पैसे दिले असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमचे उसने दिलेले पैसे कसे परत मिळवायचे, तुमचे उधार दिलेले पैसे कसे परत मिळवायचे याच्यावर उपाय सांगणार आहे. फक्त तुम्ही काय करा, आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, उपाय काय हा शेवटपर्यंत ऐका. मंडळी, तुम्हाला सगळ्यांना माहिती काळे तीळ. काळे तीळ जर तुम्ही पाहिले नसतील तर स्क्रीनवर बघून घ्या. हे काळे तीळ काय करायचं, एका कागदामध्ये बांधायचे. पण ते बांधण्या अगोदर तुम्हाला काय करायचं आहे, लाल कपडा घ्यायचा आणि लाल कपड्यावरती ज्या व्यक्तीला आपण उसने पैसे दिलेले आहेत त्या व्यक्तीचं नाव त्या लाल कपड्यावरती ठेवायचं. त्या ठिकाणी लाल कपड्यावरती लिहून काढायचं. पेनानं लिहा, कशाने लिहा चालेल. लाल कपड्यावर त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आणि रक्कम किती उसने दिली होती ते लिहायचं आणि त्या लाल कपड्यामध्ये काळे तीळ बांधायचे आणि तो लाल कपडा एका पेपरामध्ये बांधून, कागदामध्ये बांधून आपल्या वरच्या खिशामध्ये ठेवायचा. आणि ठेवल्यानंतर ज्या व्यक्तीला आपण पैसे उधार दिलेले आहेत, उसने दिलेले आहेत, त्या व्यक्तीकडे जायचं आणि आपले पैसे मागायचे. त्याला सांगायचं, बा मी तुला अडचणच्या काळात मदत केली, तुम्हाला माझे पैसे परत कर. एवढं जरी तुम्ही म्हणलात ना तर त्या काळ्या तिळाचा प्रभाव एवढा मोठा होईल की त्या समोरच्या व्यक्तीच्या अंतःकरणामध्ये जी नकारात्मक भावना होती पैसे देण्याविषयी ती बदलून जाईल, पॉझिटिव्ह ऊर्जा तयार होईल आणि ती व्यक्ती तुमचे पैसे तुम्हाला परत करेल. थोडेफार का होईना ती व्यक्ती तुम्हाला पैसे देईल, तुम्हाला माघारी पाठवणार नाही. ही माझी शंभर टक्के गॅरंटी. मंडळी, काळ्या तिळाचा उपाय आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेला आहे. तुम्ही आवर्जून हा उपाय नक्की करा आणि अधिक माहिती पाहिजे असेल तर नक्की आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.